आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुला अतिशय महत्त्व आहे. गुरु हा आपला मार्गदर्शक असतो. यामध्ये आई वडील हे आपले प्रथम गुरु असल्याने नेहमीच ते उच्चस्थानी आहेत आणि म्हणूनच म्हटले जाते, मातृपितृ देवो भव, म्हणजेच आई वडील हे ईश्वरतुल्य आहेत. भारतीय संस्कृती आई वडिलांचा सन्मान करणे, त्यांचा आदर करणे आणि आयुष्यभर त्यांच्या आज्ञेत राहणे शिकवत आली आहे. परंतु आधुनिकतेच्या काळात नवी पिढी आपली ही संस्कृती विसरत चालली आहे. परंतु आधुनिकता कितीही झाली असली तरी आई वडील हे कुटुंबाचा अविभाज्य भाग असतात आणि त्यांच्याशिवाय व्यक्तीचे अस्तित्व असूच शकत नाही आणि त्यांना वेगळे करून आपण जगणे हा विचारच मुळात चुकीचा आहे. हे विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी श्रीदेवी भगवती माध्यमिक विद्यालय आंब्रड प्रशालेच्या वतीने आपल्या पालकांसमोर बसून विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे पाय धुवून, पुसून, कुंकू लावून व पायावर फुले वाहून नमस्कार करून त्यांचे पाद्यपूजन करत गुरुपौर्णिमा उत्सव विद्यार्थ्यांनी साजरी केली.
किंवा दोन्ही हाताने स्वच्छ धुवायचे.
कुडाळ तालुक्यातील श्री भगवती माध्यमिक विद्यालय आंब्रड प्रशालेत श्री स्वामी समर्थ आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचे आंब्रड गावचे पुरोहित श्री महेश कार्लेकर यांच्या हस्ते पूजन करून गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्था सहसचिव पांडुरंग दत्ताराम दळवी, शिक्षक पालक संघाचे माजी अध्यक्ष बिपिन भोगटे, पंढरी देवळी, ग्रामपंचायत सदस्य सेजल परब, महिला तक्रार निवारण समिती उपाध्यक्ष गायत्री तांबे, निशा कदम, पुरोहित महेश कार्लेकर, अमित चव्हाण, मंजिरी कार्लेकर, सरस्वती राऊळ, मुख्याध्यापक राजेंद्र राठोड, श्री खांबल, श्री पवार, श्री वरठा, सौ हरमलकर, सौ गवस, सौ कसालकर, सौ वाळके सह मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होता. श्री भगवती माध्यमिक विद्यालय आंब्रड प्रशालेत आगळ्या वेगळ्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी झाली. पहा.
आज गुरुपौर्णिमा म्हणून आपण हा उत्साह साजरा करतो. सर्वात महत्वाचं गुरु म्हणजे काय? गुरु कोणाला म्हणायचं? तर गुरु आपण आपले माता पिता हे सर्वप्रथम आपले गुरु आहेत, ज्यानं आपल्याला अ पासून आईपर्यंत शिकवलं असे आपले गुरु. आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस बोलायला शिकतो, बडबडायला शिकतो आणि पुढे जातो आणि आपण शाळेमध्ये जातो आणि तिथे जे गुरुजी आपल्याला वाचायला लिहायला शिकवतात ते गुरु. आणि पुढे तुम्ही हायस्कूलला येता, मग जीवनामध्ये कसं शिकायचं, कसं जगायचं हे शिकवलं जातंय, ते शिकवणारे गुरु. आणि समजा रस्त्याला तुम्हाला एखादा दगड उचलून एखाद्याला मारत असताना तो जाताना एखादी व्यक्ती तुम्हाला सांगत असेल, बाळा असं मारायचं नाही, तो सुद्धा गुरु असतो. म्हणजे कळत न कळत आपण आपल्या ह्याच्यातून शिकत असतो. आणि माणूस कितीही वृद्ध असला आणि कितीही तरुण असला तर तो कुठून तरी शिकत असतो आणि शिकण्यातून आपण जे काही बोध घेतो आणि ते आपल्याला काही सांगत असतात ते गुरु असतात. आजची पिढी आपण पाहतो किती भरकटलेली आहे.
पाहता की नाही, टीव्हीला बातमी येते बघा, रस्त्याने चाललेली अशी लोक आहेत, आपण सुद्धा रस्त्याच्या कडेने जातो आणि आपण काही न करता आपल्यावर गाडी घालतात. मग आपण गाडी घातल्यानंतर काय करतो, कुठून त्याला मारतो का? नाही, हाकनाक बळी जातो. अशी कितीतरी पुण्यामध्ये हल्ली दोन तीन बळी गेलेले आणि ते मोठे लोकांचे आहेत, आपल्यासारखे गरीबाचे नाही. परंतु हे का होतं, तर आज आपण कुठेतरी संस्कृतीला छेद पाडून जातो हे मला म्हणायचं आहे. आपण संस्कृती विसरत चाललेलो आहे. का विसरतोय? तर आज आपल्याकडे एवढे टीव्ही चॅनल झालेले आहेत, मोबाईल झालेले आहेत. आज आपण आपल्या आई वडिलांना सुद्धा सांगतो, तू तुला लय कळतंय, बस तुमका लय कळतालाच, मा-, शाळा शिकून येतोय, माका सगळा माहित आहे. बाळांनो, तुम्हाला जन्म दिला म्हणजे ते फार पुढे आहे, तुमच्या पुढे आहेत. म्हणून आपण आपल्या आई वडिलांना कधीही कमी लेखायचं नाही आणि दुसऱ्या पुढे तर अजिबात बोलायचं नाही. हल्लीची पिढी बघा, मोबाईल घेतला असेल आणि आईने किंवा बाबाने ओरडले की लगेच रो-, त्यांच्यावर रुसवा फुगवा करतात किंवा आखाव तांडव करतात. अशी जी घटना पंजाबमध्ये घडली, इयत्ता सहावीचा विद्यार्थी होता, आईने फक्त मोबाईल घेतला म्हणून त्याला मारलं आणि आई कामाला निघून गेली, त्या पट्ट्याने सगळं घर पेटवून ठेवलं. मला सांगा, गोष्ट किती आहे, छोटीशी गोष्ट आहे, म्हणजे हे भरकटलं. म्हणून गुरुचं महत्व आज जाणण्यासाठी आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आज कित्येक मुलांना आपल्या आईवडिलांच्या पाया पडताना लाज वाटते, वाटते की नाही बघा. कितीतरी मुलं, आता तुम्ही पालक माझ्या समोर बसलेले आहेत, किती मुलं तुमच्या पाया पडतात? दररोज येताना पडतात का? नाही, पडलं पाहिजे. हेच आपलं शिक्षण आहे. शिक्षण पुस्तकातून आपण शिकवत असतो, परंतु हे पाश्चात्य किंवा इतर शाळेमध्ये शिकवलं जात नाही. आता साधं उदाहरण घेऊया. आपल्या महाराष्ट्राचे ज्यांना आपण आराध्य दैवत मानतो असे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे गुरु कोण होते? समर्थ रामदास स्वामी. मग गुरु किती मोठे होते आणि त्याच्यानंतर त्यांचे शिष्य किती मोठे झाले हे त्याच्यावरचं उदाहरण आहे. असंच एकदा रायगडचा किल्ला बांधायचं ठरलं आणि छत्रपती त्या ठिकाणी गेले आणि गुरु सुद्धा त्या ठिकाणी आले आणि एक भला मोठा पायथ्याशी दगड होता आणि ते दगड फोडायला त्यांना लावलं. फोडायला लावल्यानंतर राजाची आज्ञा आल्यानंतर त्यांचे कामगार फोडू लागले आणि फोडल्यानंतर त्या दगडातून एवढीशी बेडकी बाहेर पडली. बेडकी बाहेर पडल्यानंतर आश्चर्यचकित झाले राजा, म्हणाले गुरुदेव ही बेडकी कुठून आली आणि त्याला अन्न पान्न कोण देत असेल? तर त्यावेळेस ते गुरु सांगतात की ह्या जगामध्ये जो काही जन्माला घातलेला आहे तो त्याची सगळी सोय केलेली असते, फक्त त्यांनी कसं राहायचं कसं जगायचं हेच कळलं तर ते यशस्वी होऊ शकतात. म्हणून आपण सुद्धा मुलांनो, आपल्याला ज्या दिवशी आपल्या आई वडिलांनी जन्माला घातला त्या दिवसापासून आपल्याला सगळीच आपली व्यवस्था केलेली आहे, फक्त त्या वाटचालीवर चालणं गरजेचं आहे. आपण कुठेतरी भरकटत गेलो तर आपला रस्ता चुकलेला असतो. आपण एखाद्या बसमध्ये बसलो, एखादी बस या ठिकाणी आलेली आहे आणि त्या बसमध्ये पकड बसलो, आपण कणकवलीला न जाता कुठेतरी वाटेत उतरलो तर आपण भरकटलो की नाही?
म्हणून भरकटायचं नाही, म्हणून गुरु महत्वाचा आहे आणि हे गुरु वाट दाखवतो, त्याच्यासाठी आपल्याला ह्या गुरुपौर्णिमेचं महत्व या ठिकाणी बघायचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणून.
गुरु असतो श्वासपूर्तीचा, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. आज गुरुपौर्णिमा अर्थातच व्यासपौर्णिमा. सर्वात प्रथम माझ्या सर्व वंदनीय गुरुजन वर्गाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले आहे त्यांना नतमस्तक होण्याचा आजचा हा दिवस. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना उच्च स्थान लाभले आहे. ईश्वराचे दुसरे रूप म्हणजे आपले गुरुजन होय. जीवनात जगण्याचा जगण्यासाठी योग्य मार्गदर्शन करणारे आपले गुरुवर्य व जीवन जगण्याची योग्य कला शिकवणारे सुद्धा महानायक म्हणजे आपले गुरुवर्य. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवत असतो, त्याचप्रमाणे आपले गुरुजन वर्ग आज मानवरूपी व्यक्तिमत्वाला आदर्श संस्कारांनी आदर्श व्यक्तिमत्व बनवतात, ते आपले गुरुवर्य. गुरु म्हणजे साक्षात ज्ञानाची गंगोत्री, गुरु म्हणजे साक्षात सरस्वतीची अमृतवाणी, ज्ञानाचा प्रकाश देणारे दीपस्तंभ, भावी पिढीचा शिल्पकार होय. आता आता काळ खूप बदलला आहे, त्यानुसार शिक्षण पद्धत देखील बदललेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु गुरु आणि शिष्य ते असे एक नाते आहे की जे अजूनही बदललेले नाही, ते अजूनही तितकेच पवित्रतेचे व दृढतेचे आहे. आज इथे जमलेले सर्व मान्यवर मंडळी आपल्याला गुरुजनांबद्दल खूप काही सांगत आहेत, गुरुजनांची महती सांगत आहेत, गुरुजन आपल्या आयुष्यात किती महत्वाचे आहेत हे देखील आपल्याला सांगत आहेत. परंतु आज मी तुम्हाला अशा एका गुरु शिष्याची कथा सांगते की ज्या गुरु शिष्याची कथा ऐकल्यावरती आपल्या लक्षात येईल की कसे असावे गुरु शिष्याचे नाते, याची नक्कीच आपल्याला प्रचिती येते. ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांची व समर्थ रामदासांची. छत्रपती शिवाजी महाराज हे समर्थ रामदासांचे एकनिष्ठ भक्त. शिवाजीरायांची भक्तीच अशी होत त्यांची भक्तीच अशी होती की समर्थ इतर शिष्यांपेक्षा जास्त प्रेम हे शिवरायांवरती करायचे. शिवराय राजे आहेत म्हणून त्यांच्यावर समर्थांचे अधिक प्रेम असा गैरसमज सर्व शिष्यांच्या मनात होता आणि हा गैरसमज समर्थांना देखील माहीत होता. समर्थांनी युक्ती केली, एके दिवशी आपण या सर्व शिष्यांच्या मनातील हा गैरसमज दूर करायचा. मग त्यांनी एक कल्पना योजली. एके दिवशी ते सर्व शिष्यांसमवेत वनात गेले. काही शिष्य हे मार्ग चुकले तर काही त्यांच्या पाठोपाठ होते. हीच संधी साधून त्यांनी एका त्यांनी पोट पोटदुखीचं नाटक केलं आणि एका गुहेत जाऊन झोपले.
थोड्या वेळाने त्यांचे हळूहळू सर्व शिष्य गुहेत येऊन त्यांना गुरुवर्य आपल्या पोटदुखीचा इलाज काय हो म्हणून विचारू लागले. इलाज ऐकताच सर्व शिष्य हैराण होऊन एकमेकांकडे पाहतच राहिले. काय होता तो नक्की इलाज? त्या क्षणी शिवराय देखील गुरुदर्शनार्थ तेथे आले होते. आपल्या आपल्या गुरूंच्या पोटात पोटदुखीने व्याकुळ झाले आहेत हे ऐकता शिवरायांनी ताबडतोब त्या वनातील गुहेचा त्या शोध घेतला व त्या गुहेपाशी गेले. गुहेकडे जाऊन त्यांनी गुहेच्या आतमध्ये गेले व त्यांनी समर्थ रामदासांना साष्टांग नमस्कार केला व त्यांना विचारू लागले, गुरुवर्य आपल्या पोटदुखीचा इलाज काय हो? गुरुवर्य नम्रपणे म्हणाले, शिवबा, माझे पोट अत्यंत दुखत आहे, मला खूप त्रास होत आहे आणि याचा इलाज देखील एवढा महाकठीण आहे की तो सांगून देखील पूर्ण होणार नाही. शिवराय म्हणाले, गुरुवर्य, निसंकोच आपण इलाज सांगावा. त्या क्षणी समर्थ रामदास म्हणाले, माझ्या पोटदुखीवरती फक्त एकच इलाज आहे, तो म्हणजे वाघिणीचे ताजे ताजे दूध. हे ऐकता क्षणी शिवरायांनी कोणत्याही गोष्टीचा अवलंब वेळेचा अवलंब न करता लगेच त्यांनी समोरील कमंडल उचलले उचलला आणि जंगलात रवाना झाले. जंगलात गेले. जंगलात जाता जाता त्यांना दोन वाघाचे बछडे दिसले. ते तेथे खेळत होते. ते त्यांनी जाणले की ज्या अर्थी इथे वाघाचे बछडे आहेत त्या अर्थी त्यांची आई म्हणजेच वाघीण देखील इथेच कुठेतरी असणार. थोडा वेळ तिथे थांबले व तेथे वाघीण समोर आली. आपल्या पिल्लांजवळ मनुष्य प्राण्याला बघून वाघीण शिवरायांवरती गुरगुरू लागली. तेव्हा शिवराय तर वाघिणीशी लढण्यास समर्थ होतेच, परंतु त्यांना तिच्याशी लढण्या लढायचे नव्हते, तर तिचे प्रेमाने त्यांना दूध घ्यायचे होते. शिवराय तिथे नतमस्तक तिच्या समोर झाले व म्हणाले, माते, मला तुझ्याशी लढायचे नाही किंवा मला तुझ्या पिल्लांना त्रास देखील द्यायचा नाही. माझे गुरुवर्य पोटदुखीने खूप व्याकुळ झाले आहेत. त्यांना फक्त वाघिणीच्या दुधाची गरज आहे, ते फक्त मला दूध घेऊ दे. त्यावरती शिवरायांनी पुढे सरकून त्या वाघिणीच्या पाठीवरून मायेने हात फिरवला. खरंच मुक्या प्राण्यांना देखील माणसाचा माणूस ओळखता येतो. त्यांनी त्या त्या क्षणी ती वाघीण शांत झाली आणि शांत होऊन तिने शिवरायांना दूध घेऊ दिले. शिवरायांनी कमंडल कमंडलू भरून दूध घेतले आणि आनंदित होऊन परत गुहेत गेले. गुहेत गेले व समर्थांनी व त्यांनी दूध भरून कमंडलू भरून दूध घेऊन आलेल्या शिवरायांना पाहून समर्थ म्हणाले, शिवबा, शेवटी तू आणलंसच का दूध? तुझ्यासारखा धन्य तुझी ती गुरुभक्ती रे शिवबा. तुझ्यासारखा शिष्य असताना कोणताच गुरु वेदनेत राहणार नाही. हे हे म्हणत शिवरायांनी सर्व शिष्यांकडे दृष्टी टाकली. सर्व शिष्यांना आता त्यांची चूक पटली होती. खरं तर ही समर्थांनी शिवरायांची परीक्षाच घेतली होती व त्यातून त्यांना इतर शिष्यांना पटवून द्यायचे होते की शिवराय शिवरायांवर काय इतके प्रेम मी करतो.
त्यानंतर धन्य ते शिवराय आणि धन्य त्यांची ती गुरुभक्ती. सर्व शिष्यांना समजले की एखादा गुरु जर एखाद्या शिष्यावरती अधिक प्रेम करत असेल तर त्याची ती विशेष योग्यता असते, म्हणूनच करत असतो. खरोखरच गुरु हे आपल्यासाठी परमेश्वरासारखेच आहेत. त्यांच्यात साक्षात ब्रह्मा विष्णू महेश बसलेले आहेत. आई वडील, बहीण भाऊ यांचे मूर्तिमंत रूप म्हणजे आपले शिक्षक. म्हणूनच एवढंच म्हणावेसे वाटते, Guru is a father, Guru is a mother, Guru is a brother, Guru is a sister. Om Namaste Guru, you are God. Om Namaste Guru, you are God. You are guide, you are wide, you are supporter, you facilitator. Om Namaste Guru, you are God. Om Namaste Guru, you are God. Guru is a father, Guru is a mother, Guru is a brother, Guru is a sister.
Purohit Karlekar Guruji यांच्या उपस्थितीत या ठिकाणी गुरुपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होईल.
पलीकडे जा, पलीकडे जा.
पालक मंडळी या सगळ्या म्हणजे मंगोला पडतील पायांना.
बस झालं तर. मुलांनी इकडे लक्ष द्या, ते साहित्य या ठिकाणी घेऊन यायचं आहे.
आता ताट खाली ठेव. ताट खाली त्याच्यावर फुला त्याच्यावर.
झाले. एकच मिनिट, एकच मिनिट. हो हो.
सुरुवात करा.
ओके. सर, जरा मी तिकडे जातो.
कुठे गेली?
अरे अरे अरे. ओके. चालू ठेव.
प्रसादाला या.
जरा मी तिकडे पलीकडे जातो.